दादा, तुमची बस आहे का? नाही ना. कुठली बस आहे मग? एक नंबर बस.
इथलं त्यांनी आपली बस रवाना करण्यासाठी बाहेर जायचंय आणि त्याचा रूट त्याला माहित आहे का ड्रायव्हरशी संपर्क करा आपण. आणि आपली आपली टीम रवाना झाली तर ती पोचली नाही त्या दृष्टीनं पुढचं नियोजन करा. तिथं कृपया झोनल ऑफिसरनी इथं थांबायचं नाही, झालं असेल आपण.
रोल.
काय कशा पद्धतीने तयारी करण्यात आलेली आहे?
35 बारामती लोकसभा मतदारसंघातील आमचं 201 बारामती विधानसभा मतदारसंघाचं आज इथं साहित्य वाटपाचं काम चालू आहे. यामध्ये आम्ही 380 मतदार केंद्रावरती पोलिंग पार्टी रवाना केलेल्या आहेत. आता काम चालू आहे, अंतिम टप्प्याकडे आलं आहे. जवळजवळ 3000 कर्मचारी या कामी आपण नेमलेले आहेत. जवळजवळ 47 बस आणि 15 जीपच्या माध्यमातून आपण यांना मतदान केंद्रावर पोहोचवतो. काही मिनी बसेस पण आपण घेतलेल्या आहेत आणि याच्या माध्यमातून सर्व आज आपली सर्व तयारी झाली आहे. मतदान केंद्रावरती पण बाकीच्या तयारी आपण पूर्ण झालेली आहे. उद्या सकाळी.